Hi hello, welcome to my new vlog. Shri Swami Samarth and Ramakrishna Hari. आणि आज आपण काही अशा गोष्टी एक्सप्लोअर करणार आहोत जे तुम्हाला रील व्हिडिओ कुठेही बघायला मिळत नाहीत. तर त्या गोष्टी कोणत्या आहेत? तर फर्स्ट ऑफ ऑल तर हा माझ्या हॉटेलचा व्ह्यू बघून घ्या. माझ्या आणि सॉरी, मी जिथे स्टे करते त्या हॉटेलचा व्ह्यू बघून घ्या. तर खूप छान व्ह्यू होता आणि मी जसं तुम्हाला सांगितलं की हॉटेल आणि सर्व्हिस पण एकदम छान होती. तिकडे आम्ही आज चाललेलो आहोत. जे प्लेसेस आम्ही कधी एक्सप्लोअर केले नाही आहेत. गोव्याला तर नेहमी येणं होतं, पण तेच तेच गोष्टी बघणं होतं. आणि रील्स वगैरे बघून तर कोणी कोणी ते बटरफ्लाय बीच, नंतर कुठला बीच, आईसवर जे रीलमध्ये दाखवतात ना तसं रियालिटीमध्ये काहीच नसतं तिथे. कारण जो त्यांनी ट्रेकचा जो सांगितला आहे किंवा किया किया बोटिंग काय म्हणतात ते, हे पण इतकं बकवास आहे ना, म्हणजे ते फक्त रीलमध्येच छान वाटतं. किया किंग किया किंग म्हणतात त्याला, पण ॲक ॲक्च्युली जर बघायला गेलात तर ते तितकं कम्फर्टेबल नाही आहे, कारण बऱ्याच गोष्टी आजूबाजूला पाणी घाण आहे, जाण्याचे रस्ते, वॉकिंग, जर बटरफ्लायला तुम्ही जात असाल तर वॉकिंग खूप आहे, ट्रेकिंग खूप आहे आणि लहान मुलांना घेऊन ते पॉसिबल नाही. तर मी आज तुम्हाला गोव्यामध्ये असे प्लेस दाखवणार आहे जिथे तुम्ही मुलांना घेऊन जाऊ शकता. कारण गोव्याला तर तुम्हाला माहिती आहे, समुद्र म्हटलं की हीट आणि गरमी तेवढीच राहते आणि ऊन पण खूप असतं. तर अशा वेळी तुम्ही दिवसा काय काय गोष्टी एक्सप्लोअर करू शकता किंवा कोणते प्लेसेस एक्सप्लोअर करू शकता ते मी या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. तर तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा की कोणत्या पॉईंटला आपण जाणार आहोत जिथे मुलं खूप एन्जॉय करतात आणि तुमचा दिवस पण छान थंडगार ठिकाणी जातो. गोव्यात थंडावा म्हणता येईल तुम्हाला. <laughs> तर असा अशी एक प्लेस आहे जी तुम्ही नेहमी ती जी तुम्ही मुलांसोबत नक्की एक्सप्लोअर करू शकता आणि ती आहे अग्वाडा जेल. आता तुम्ही म्हणाल तू आता काय आम्हाला जेलमध्ये टाकणार का? तर नाही. जेल अगदी पु जुन्या जमान्याच्या जेलला त्यांनी म्युझियममध्ये कन्वर्ट केलेलं आहे आणि खूप छान टच स्क्रीनमध्ये ते म्युझियम आहे ज्याच्यामध्ये मुलांना खूप साऱ्या ॲक्टिव्हिटी आहेत जी मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवेन. आणि हे बाहेरचा तर व्ह्यू तुम्ही विचारूच नका, फोटो रील्ससाठी खूप सुंदर आहे आणि खायलाही तिथं खूप सारे आजूबाजूला ऑप्शन्स आहेत. तर मुलांना जेव्हा तुम्ही घेऊन जाता तर त्यांच्या कम्फर्टनुसार या गोष्टी एकदम परफेक्ट आहेत. तर तुम्ही अग्वाडा जेलला नक्की जावा. जर तुम्ही डिसेंबरनंतर जात असाल आणि खूप ऊन असेल आणि खूप जर क खूप असं कसं दमट वातावरण असेल तर तुम्ही नक्की दिवसाही अशा गोष्टी एक्सप्लोअर करा आणि संध्याकाळी मग तुम्ही बीचला जा, कारण संध्याकाळची बीचची वाईब्स हा म्हणजे एक्सप्लेनच नाही करू शकत अशी आहे. तर इथे मी तुम्हाला सांगितलं होतं छान असं जुन्या जमान्याच्या पद्धतीने, म्हणजे जुनंच ॲक्च्युली ते जेल आहे. भिंती कौलं सगळी तशीच्या तशी आहेत. ब्रिटिशकालीन असेल मे बी, त्याची स्ट्रक्चर बघून वाटते की ब्रि ब्रिटिशकालीन असणार आहे हे.
तर हे सगळं ब्रिटिशकालीन होतं, पण त्याच्यामध्ये त्यांनी छान असं मस्त त्याच आहे त्याच प्लेसला त्यांनी रिनोव्हेट केलेलं आहे, त्यामुळे ते छान दिसतं दिसते. पण बांधकाम सगळं जुनं आहे, तुम्हाला पुढे गेल्यानंतर लक्षात येईल. तर हे मी तुम्हाला जे बोलत होते बघा, असे टच स्क्रीनचे ॲक्टिव्हिटीज आहेत. इथे आपला फोटो क्लिक करायचा, मग या सगळ्यांमध्ये आपला फोटो शोधायचा आणि त्याच्यावर क्लिक केल्यानंतर एक छान असं प्लेस क्रिएट होतं, नेक्स्ट प्लेस असं क्लिक क्रिएट होतं तिथे, जे की आपल्याला बोर वाटेल पण मुलांना नक्की छान वाटेल, ते छान वाटेल असं आहे. आणि नंतर आहे बरेच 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 गेम गेमच म्हणता येईल, गेम काइंड ऑफ आहे जिथे मुलं खूप एन्जॉय करतात. जसं तुम्ही इथे इथे बघा, आता आम्ही क्लिक केलं तर इथे गोवा आलं बघा, है ना. तर अशा खूप गोष्टी आहेत. जुन्या जमान्याचा टी व्ही आहे जो आपण आपल्या मुलांना दाखवू शकतो की आमच्या काळी आम्ही कसे टी व्ही बघायचो. आणि त्याच्यानंतर एक मुंबईला ते यायचं बघा, पिक्चर बघायचं, असं गोल गोल फिरवायचं आणि त्या होलमधून पिक्चर बघायचं, त्या सर्कलमधून, तसं काइंड ऑफ पण होतं. ते आता आपल्या मुलांना कुठे बघायला मिळणार. तर हे एक छान प्लेस आहे की हे बघा, हे याच्यामध्ये आपण ते गोल फिरून आतमध्ये पिक्चर बघायचं ना, ते मुंबईला मोस्ट ऑफ the असायचं अशा गोष्टी. तर हे अशा गोष्टी आहेत ज्या आपल्या मुलांनाही एक्सप्लोअर करता येतील आणि त्यांनाही कळेल की पूर्वी कसं होतं, काय होतं. तर आता हल्ली आपण स्टोऱ्याही मुलांना फार सांगत नाही की आपण जुन्या जमान्यात काय करायचं काही नाही. तर हे असं काही बघितलं की आपोआप आठवतं, मग आपण सांगायला सुरुवात करतो की पूर्वी असं होतं तसं होतं. तर इथे आता ते लोकं इथे एक पिक्चर सेट करायचं आहे. आता इथे तुम्ही साल सिलेक्ट केलं ना तर त्या सालचा तुम्हाला गोवा बघायला मिळेल. हे बघा, एटीन एटी फाईव्हला गोवा कसा दिसत होता. तर अशा खूप गोष्टी आहेत ज्या तुम्ही अगदी छान पद्धतीने एक्सप्लोअर करू. तर इथे प्लेस येतं आणि प्लेसच्या बद्दलची इन्फॉर्मेशन साईडला क्लिक होते. इवन तुम्ही इथं मॅप पण बघू शकता की अग्वाडा जेलपासून कोणते प्लेस किती ठिकाणी. आता इथे बघा एक पिक्चर येतं जे मेस्टअप होतं आणि मग ते आपण व्यवस्थित सेट करायचं, म्हणजे बाजूला जे पिक्चर आहे तसं ते पिक्चर मॅच करायचं. म्हणजे साधारण एक दीड दोन मिनटं तर याच्यात निघून जास्तच, तुम्ही किती हुशार आहे <laughs> त्याच्यावर तुमचा टाईम डिपेंड आहे. तर त्या हिशोबाने तिथे वेळ चालला जातो. तर इथे बघा छान असं शिपमध्ये जसं ते व्हील असतात ना तशा काइंड ऑफ व्हील वगैरे पण होतं आहे. बटन प्रेस करून समोर तुम्ही इन्फॉर्मेशन घेऊ शकता सगळं असं. बघा इथे मी तुम्हाला बोलले ना व्हीलचं, तर ते व्हील सेट करून जसं आपण शिप चालवतो ना तसे ते व्हील सेट करून ती तुम्ही ती बॉटल उचलायची आणि त्याच्यातून चीट काढायची. मग ते चीट काढल्यानंतर त्या प्लेसची किंवा त्या जे संत वगैरे किंवा कोणी असेल त्या मा व्यक्तीविषयी तिथे माहिती येते. आता ती व्यक्ती कुठली त्या बॉटलमध्ये असेल, नाव असेल त्या व्यक्तीविषयी तिथे इन्फॉर्मेशन येऊन जाते. तशा बऱ्याच गोष्टी आहेत. इथे तुम्ही हँड ठेवला की तुमचं भविष्य किंवा तुम्ही पूर्वी कसे होतात आत्ता कसे आहेत असं काही काही बघा सिक्स असं तुमचं भूतकाळ आणि भविष्यकाळ असं सांगितलं जातं. आणि इथे मी तुम्हाला जसं बोलले की इन त्या जेलच्या आतमध्येच तुम्हाला छान असे रेस्टॉरंट पण मिळून जातील. पण आम्हाला जे खायचं होतं ते तिथे अवेलेबल नव्हतं, सो आम्ही आउटसाईडला आलो होतो. तर आउटसाईडला पण खूप सारे रेस्टॉरंट आहेत. थोडे पुढे आलात की ॲग्वाडा फोर्ट अग्वाडापासून थोडं पुढे आलात की तिथे खूप सारे रेस्टॉरंट आहेत, जिथे तुम्ही लंच वगैरे करू शकता. त्या म्युझियममध्ये दिवस कसा जातो हे कळत नाही. तुमचं तुम्ही जर सकाळी आता आपण फिरायला जातो म्हणजे आपण काय लगेच सकाळी आठ वाजता उठून आवरून बाहेर पडत नाही. ब्रेकफास्ट वगैरे करून नाही म्हटलं तरी अकरा वगैरे वाजतात आपल्याला बाहेर पडायला. तर अकरा बारानंतर जर तुम्ही गेलात तर तुम्हाला चार पाच कुठे वाजतील हे कळणार नाही. त्यामुळे हे सगळं एक्स एक्सप्लोअर करून आणि संध्याकाळी जेव्हा वातावरण छान शांत झालं तेव्हा आम्ही बीचवर आलो आणि मॅडमचं बघा कसा छान खेळ चालू आहे. तर असं छान आमचा इव्हिनिंग आम्ही समुद्रावरती स्पेंड केली. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. भेटूया नवीन एका ब्लॉगसोबत नवीन व्हिडिओमध्ये. बाय.